लिहिणं ही सोपी गोष्ट नसते, तर आतमध्ये उतरून स्वतःचा आत्मशोध घेणं असतं. कधी कधी समाजाच्या अंतरंगात उतरून सुद्धा समाज जीवनाच्या वास्तवाचा शोध घेणं असतं. म्हणून बांधावर उभं राहून काळ्या मातीचं दुःख अस्सलपणानं मांडता येत नाही. माणसामध्ये मिसळावं लागतं, लोकांमध्ये मिसळावं लागतं आणि म्हणून त्यांच्या व्यथा वेदना, त्यांचा संघर्ष, त्यांचं दैनंदिन जगणं याच्यामध्ये समरस होऊन त्यातली वास्तवता आपल्याला टिपता आली पाहिजे आणि ते काम साहित्याच्या माध्यमातून लेखक त्या ठिकाणी करत असतो. आज या विज्ञान आणि तंत्रज्ञानाची प्रचंड मोठी प्रगती झालेली आपल्याला दिसते, भौतिक समृद्धता आलेली आपल्याला दिसते आहे, परंतु कुठंतरी नात्यामध्ये कोरडेपणा आलेला आपल्याला पाहायला मिळतो आहे. हे एक दुर्दैवी वास्तव आपल्याला दिसतं आहे की माणूस माणसापासून दूर जाताना दिसतो आहे, माणूस माणसापासून तुटत चाललेला दिसतो आहे. अशा माणसांमध्ये संवेदनशीलता निर्माण करण्याचं काम लेखक करत असतो. समाज जीवनामध्ये, समाज मनामध्ये आणि माणसाच्या मनामध्ये संवेदना निर्माण करण्याचं काम लेखक आणि कवी करत असतो आणि म्हणून संवेदनशील समाज घडविणे हा साहित्याचा महत्वाचा हेतू आहे. म्हणून या साहित्यिकांचा गौरव आज होतो आहे. टाळ्याच्या गजरामध्ये आपण त्यांचं स्वागत करूया, कारण संवेदनशीलता नसेल तर जगण्यामध्ये एक प्रकारचा कोरडेपणा येत असतो. एक भाऊ कारमधून फिरतो आहे, महागड्या कारमधून जातो आहे आणि त्याचा दुसरा भाऊ मात्र गावाकडे अनवाणी पायानं फिरतो आहे. त्याच्याबद्दल जर त्याच्या मनात काही दुःख वाटत नसेल तर हे तुटलेपण कुठंतरी थांबणं गरजेचं असतं. आणि म्हणून ही संवेदनशीलता लेखक आणि साहित्यिक समाजामध्ये निर्माण करण्याचं काम होत असतं. म्हणून असे कार्यक्रम साहित्यिकांचा गौरव करणं, लेखकांचा गौरव करणं, कवीचा गौरव करणं आणि त्यासोबत सोबतच त्यांच्या सत्काराचं आयोजन करणं ही एक सांस्कृतिक दृष्ट्या अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. ती गोष्ट अक्षरोदय साहित्य मंडळ आणि मातोश्री भागाबाई विठ्ठलराव डोंगरे साहित्य प्रतिष्ठान अत्यंत नेटानं करता आहे आणि म्हणून ही कृती अत्यंत महत्वाची अशा प्रकारची कृती आहे. आणि त्याचबरोबर लेखक हा सामान्य माणसांचा आवाज बनून लिहित असतो. पत्रकार बांधवाचा इथं सत्कार होतो आहे, अत्यंत महत्वाचा लोकशाहीतला तो खांब आहे. पत्रकार काय असतो तर तो सामान्य माणसांचा आवाज असतो. अगदी त्याच पद्धतीनं व्यवस्थेनं मूक केलेल्या माणसांना, व्यवस्थेनं पिचून टाकलेल्या माणसांना, व्यवस्थेनं शोषित केलेल्या माणसांचा आवाज हा लेखक आणि कवी असतो. आणि म्हणून त्या पद्धतीनं तो लेखक लिहित असतो. विठ्ठल वाघांची कविता असेल किंवा भ मा परसवाडे यांची कविता असेल किंवा अनेक कवी जे लिहितात तो आवाज सामान्यांचा आवाज बनून लिहित असतात. आम्ही मातीत जन्मलो, किती होणार गा माती, खापराच्या दिव्यामध्ये कधी पेटतील वाती, कधी पेटतील वाती. हा सवाल विठ्ठल वाघ करताना दिसतात. किंवा रस्ते तर पक्के म्हणतात, मग पाय का फसतात जागजागी, बंधने तर तुटले म्हणतात, मग लोक का वागतात जागजागी. अशा पद्धतीचा सवाल भमा परसवाळे आपल्या कवितेतून करतात. याचा अर्थ सामान्य माणसाचं मन अभिव्यक्त करण्याचं काम, सामान्य माणसाच्या जगण्याचा गुंता व्यक्त करण्याचं काम लेखक आणि कवी आपल्या लेखणीतून करत असतो. आणि म्हणून साहित्यिकाची सामाजिक बांधिलकी ही अत्यंत महत्वाची आहे. आणि म्हणून लेखक ज्या वेळेला लिहित असतो त्यावेळेला बांधिलकी गोष्ट अत्यंत महत्वाची आहे, कारण बांधिलकी ही वास्तवाच्या पुढचं पाऊल आहे. कारण ज्या वेळेला वास्तवाचं चित्रण तर प्रत्येक जण करतच असतो, परंतु हे वास्तव बदलण्यासाठी आपण लिहिलं पाहिजे. जे कुरूप वास्तव आहे, जे विकृत वास्तव आहे, जे विसंगतीचं वास्तव आहे, तर हे वास्तव बदलण्यासाठी म्हणून लेखकांनी लिहिलं पाहिजे. आणि म्हणून त्याच्यासाठी आपल्या कलाकृतीतून मूल्याची मांडणी, साहित्यातून मूल्याची मांडणी त्या ठिकाणी करायची असते. आणि म्हणून मी नामदेव ढसाळांचा उल्लेख केला. अगदी त्याच पद्धतीनं जे मूल्य आहेत, मानवतावादी मूल्यांची, समतावादी मूल्यांची पेरणी जी नामदेव ढसाळांनी, ग्रामीण कवींनी, दलित कवींनी, महानगरीय कवींनी आपल्या साहित्यातून केली, अगदी त्याच वाटेनं पुढे जाणारा कवी म्हणून अनंत इंजेगावकर यांचा उल्लेख मला महत्वाचा वाटतो. आणि म्हणून त्यांच्या साहित्यातला विद्रोह आपण नीटपणानं तपासला पाहिजे. एक रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांनो नामदेव ढसाळांनी म्हटलेलं होतं, ती कविता या वर्षीपासून विद्यापीठाच्या अभ्यासक्रमामध्ये आम्ही लावलेली आहे. नामदेव ढसाळांची कविता बी ए द्वितीय वर्षाच्या वर्गाला अभ्यासक्रमामध्ये आहे. आणि किती दिवस सोसायची ही घोर नाकेबंदी, असेच बनून राहायचे का युद्ध कैदी, ती पहारे ती पा मातीची अस्मिता आज आभाळभर झाली आहे, माझ्याही यातनांनी जिंदाबादची गर्जना केली आहे.
गर्जना
रक्तात पेटलेल्या क्रांतीच्या अगणित सूर्यांनो, आपापल्या शहरांना आगी लावीत चला, आगी लावीत चला.
पेटलेल्या अगणित सूर्यानो, आग लावीत चला, आग लावीत चला.
हा विद्रोह आहे. आगी लावीत चला याचा अर्थ प्रत्यक्षपणे शहर पेटवणे नाही, तर जी विषमता शहरामध्ये नष्ट तयार झालेली आहे ती विषमता नष्ट करणं, जे शोषण चाललेलं आहे ते शोषण थांबवणं, जी माणसाच्या मध्ये माणूसपण नाकारलं जाण्याची भावना आहे ती मानवतावाद समाजामध्ये निर्माण करण्याचा विचार नामदेव ढसाळांची कविता मांडताना दिसते आहे.
सर या.
दलित विद्रोही कविता, आंबेडकरवादी विद्रोही कविता त्या ठिकाणी मांडताना दिसते आहे. आणि तेच काम तरुण पिढीतले लेखक, कवी अत्यंत निष्ठेने करताना आपल्याला दिसतात. आणि म्हणून समाजातले वेगवेगळे प्रश्न लेखक आपल्या हातामध्ये घेत असतो. शिक्षणातला प्रश्न असेल, तरुणाचा प्रश्न असेल, बेकारीचा प्रश्न असेल, ऊसतोड कामगारांचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांच्या आत्महत्या असतील, शिकलेल्या तरुणांचे प्रश्न असतील, असे वेगवेगळे प्रश्न लेखक त्याला मुखर करण्याचं काम, त्याला शब्दबद्ध करण्याचं काम साहित्याच्या माध्यमातून होत असतं. आणि म्हणून एका हिंदी कवीनं म्हटलेलं होतं की मैंने पीडा को रूप दिया और जगने कहा कविता लिखी. तर हे वेदनांचं चित्रण, हे दुःखाचं चित्रण, हे शोषणांचं चित्रण त्या ठिकाणी कवी करत असतो. आणि म्हणून आपली फार मोठी लेखकांची जबाबदारी असते. नारायण सुर्वे सुद्धा असं म्हणाले होते की कवितेच्या नादी लागलो नसतो तर देणेकऱ्यांची देणेकरी देता आली असती. कवितेच्या नादी लागलो नसतो तर समाजकारण केले असते, चार बंगले आणि दोन कारखाने काढले असते, आडल्या नडल्याल्यांनी झुकून सलामही केले असते, पण आम्ही नसतो तर बिचारे चंद्र सूर्य तारेही फिके फिके झाले असते. आणि बाप हो, तुमच्या व्यथांना शब्दात कोण अमर केले असते, तुमच्या व्यथांना शब्दात कोण अमर केले असते. तर ही माणसांची व्यथा शब्दात अमर करण्याचं काम, माणसाच्या जगण्यातला गुंता मांडण्याचं काम, सर्वसामान्य माणसाचे शोषण, सर्वसामान्य माणसाची मुस्कटदाबी, सर्वसामान्य माणसाच्या मनातला अस्वस्थ कोलाहल शब्दांच्या माध्यमातून लेखक ते त्या ठिकाणी मांडत असतो. मग भारत सातपुते असतील, राठोड सर असतील, आनंद इंजेगावकर असतील, दिगंबर कदम असतील, प्रज्ञाधर ढवळे असतील, अनुरत्न वाघमारे असतील किंवा अशोक कुबडे असतील, असे जे लेखक आहेत, कवी आहेत, तर हे सर्व लेखक आणि कवी समाजातल्या व्यथा वेदनांचं चित्रण करत असतात, जगण्यातला गुंता समजून देण्याचं काम करत असतात. आणि म्हणून साहित्याचा गौरव अत्यंत महत्वाचा आहे, कारण साहित्य मोडलेल्या माणसांना उभं करण्याचं काम करत असतं. साहित्यिक हे प्रज्ञावंत असतात, साहित्यिक हे साधे नाहीत, कारण साहित्यिक समाजाला दिशा देण्याचं काम करत असतात, मोडून पडलेल्या माणसाला उर्मी आणि ऊर्जा देण्याचं काम करत असतात. म्हणून तुकारामाचे अभंग चारशे वर्षानंतर सुद्धा आपल्या सोबत आहे. मोडलेल्या माणसांची शक्ती आहे, मोडलेल्या माणसांचा आत्मविश्वास आहे, नैराश्यावन झालेल्या माणसाच्या मनामध्ये सकारात्मकतेची ऊर्जा भरण्याचं काम तुकारामाचे अभंग करतायत. ओले मुळ भेदी खडकाचे अंग, असे अभंग असतील, कारण तुकारामाची धारणा काय होती? बुडता हे जन न देखेवे डोळा म्हणून ही कळवळा येत असे. या भूमिकेतून संत तुकारामाचे अभंग त्यांनी लिहिले आणि गेल्या चारशे वर्षापासून ते अभंग आपली सोबत करत आहेत, विचार आपल्याला देत आहेत, आपलं जीवन उभं करण्यामध्ये ते मोलाचं काम करताना आपल्याला दिसतात. आणि म्हणून एक वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवण्याचं काम लेखक आणि कवी करत असतात. राम दुतोंडे आपल्या एका कवितेत असं म्हणतात की तो म्हणाला माता फुटला, मी म्हणालो हात शाबूत आहे. तो म्हणाला माता फुटला, मी म्हणालो हात शाबूत आहे. तो म्हणाला तुझ्या माताच नव्हे तुझ्या तुझ्यातच आहे. त्यावेळेला मी म्हणालो, अरे वेड्या, माता हात नव्हे तर हातच माता ठेवून कर्तृत्वावरती, आपणच आपल्या कर्तबगारीवरती, आपणच आपल्या शक्तीवरती, आपणच आपल्या आत्मविश्वासावरती आपलं जीवन उभं करू शकत असतो. आपल्या जीवनाचे शिल्पकार आपणच असतो. हा अत्यंत मोलाचा विचार, मोलाचा दृष्टिकोन कवी आणि कविता आपल्याला देत असते. आणि म्हणून शेवटचा एक मुद्दा मी आपल्या समोर ठेवणार आहे, कारण ही साहित्यातली सकारात्मकता अत्यंत महत्वाची असते, जी आपल्याला संत तुकारामांच्या अभंगात भेटते, बहिणाबाईच्या कवितेत भेटते, कुसुमाग्रजांच्या कवितेमध्ये भेटते, अन्य नवीन बाळू दुगडूमवार नावाचा कवी आहे त्याच्या कवितेत सुद्धा आपल्याला ती पाहायला मिळते. तर ही सकारात्मकता साहित्यातून पेरण्याचं काम कवी करत असतो, लेखक करत असतो. ही गोष्ट अत्यंत महत्वाची आहे. आणि त्याचबरोबर समाजाला, सामान्य माणसाला प्रेरणा आणि प्रयत्नवाद देण्याचं काम सुद्धा साहित्याच्या माध्यमातून होत असतं. आणि म्हणून या ठिकाणी आपण जे वेगवेगळ्या आत्मकथन वाचतो तर त्याच्यामध्ये ते प्रकर्षानं आपल्याला जाणवतं. आठवणीचे पक्षी नावाचं आत्मकथन जर आपण वाचलं तर आपल्याला कळते की दारिद्र्य काय असतं, गरिबी काय असते आणि सांस्कृतिक आर्थिकतेचा घनघोर अंधार कसा भेदायचा असतो. त्या आत्मकथनातून एक दिशा आपल्याला मिळू शकते. आणि म्हणून आठवणीचे पक्षी असतील, झोंबीसारखं आत्मकथन असेल किंवा फिरस्तीसारखं पुस्तक असेल किंवा मनमे है विश्वास सारखं पुस्तक असेल किंवा बाप नावाची माय सारखं पुस्तक असेल, मी वनवाशी असेल, असे अनेक साहित्य कलाकृती आपल्याला प्रयत्नवाद शिकवत असतात, प्रेरणा देत असतात. आणि म्हणून नव्या पिढीतले लेखक आणि कवींनी सुद्धा अत्यंत मोलाचं योगदान या साहित्य विश्वामध्ये आपल्याला द्यायला दिलेलं आहे. आणि म्हणून साहित्यामधून मला असं वाटतं की साहित्याला आपण क्रिएटिव्ह रायटिंग असं म्हणतो. सर्जनशील, त्याच्यामध्ये सर्जनशीलता असली पाहिजे. याचा अर्थ नवे विषय आले पाहिजेत, नवे शब्द आले पाहिजेत, नव्या प्रतिमा आल्या पाहिजेत, प्रतीकं आली पाहिजेत, रूपकं आली पाहिजेत. आणि म्हणून या पद्धतीनं नवे विषय कलाकृतीमधून मांडले पाहिजेत आणि त्याचबरोबर सामान्यांचा संघर्ष आपण समजून घेतला पाहिजे. सर्वसामान्य माणसाच्या जीवनामध्ये सत्य असत्याचा संघर्ष सुरू आहे, नीती अनितीचा संघर्ष सुरू आहे आणि म्हणून हा सगळा संघर्ष आपण नीटपणानं समजून घेऊन तो आपल्या कलाकृतीतून आला पाहिजे. याच्यासाठी आपण आपला जो अनुभव आहे त्या अनुभवावरती चिंतन करावं, तो अनुभव मुरू द्यावा आणि त्याच्यानंतर आपण किती लिहिलं याच्यापेक्षा काय लिहिलं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण मान्यवर लेखक आपण पाहतो त्यांच्या नावावर फार पुस्तकं अशी नसतात. भारत काळे यांच्या नावावर फक्त दोन पुस्तक आहेत. म्हणजे किती लिहावं हे फार महत्त्वाचं नाही, परंतु आपण जे लिहितो ते महत्त्वाचं असलं पाहिजे. आपल्या लेखनाने आपलं ज्या वेळेला कविता एखाद्या रसिकानं वाचली की तो अंतर्मुख झाला पाहिजे. आपलं पुस्तक ज्या लेखकानं वाचलं, ज्या रसिकानं वाचलं तर तो रसिक अंतर्मुख झाला पाहिजे, तो अस्वस्थ झाला पाहिजे, त्यानं विचार करायला सुरुवात केली पाहिजे. अशा पद्धतीचं दर्जेदार लेखन आपण करत आहात, याच्या पुढं करावं. त्याच्यासाठी या प्रतिष्ठानच्या शुभेच्छा आपल्या पाठीशी आहेत. आणि लेखकाची धडपड तरी काय असते, तर लेखकाची धडपड समाजाला सुंदर करण्यासाठी असते. त्याला समाजाला सुंदर करायचं असतं, समृद्ध करायचं असतं, नैतिक मूल्य समाजामध्ये त्याला रुजवायची असतात. आणि म्हणून या पद्धतीनं लेखन आपण करत असतो. परंतु साहित्य लेखन करत असताना अगोदर माणूस असणं ही त्याची पूर्व अट आहे. कारण माणूस असणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि त्याचबरोबर आपण ज्या पद्धतीनं जगतो आहे त्याच पद्धतीनं लिहितो. जे आपल्या लिहिण्यात आहे ते आपल्या जगण्यात असलं पाहिजे, जे आपल्या जगण्यात आहे ते आपल्या लिहिण्यात असलं पाहिजे. ही अस्सलता आपल्या लेखनीत जर असेल तर ते लेखन, ती कलाकृती रसिकाच्या अंतःकरणात घर करून राहते. त्या लेखकाची जागा या ठिकाणी रसिकाच्या, वाचकाच्या अंतःकरणात राहते असं मला वाटतं. आणि म्हणून त्या ठिकाणी आज आपण सगळीकडे पाहत आहोत की तरुण वाचनापासून दूर जातो आहे. मोबाईलवर जे आलेलं आहे तेच तो वाचतो आहे, त्यालाच सत्य समजतो आहे. इंजेगावकर सर, मोबाईलवरती जे छोटेसे तुकडे तुकडे येत आहेत वेगवेगळ्या विषयांवरचे, तेच आपल्याला खरे वाटत आहेत.
आणि म्हणून तोच इतिहास आहे असं आपल्याला वाटतं आहे, तर तसं नाही. तर आपण इतिहासाच्या मूळ पुस्तकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, साहित्याच्या मूळ पुस्तकांपर्यंत आपण पोहोचलं पाहिजे, मूळ कलाकृतीपर्यंत पोहोचलं पाहिजे. आणि म्हणून आज मोबाईलच्या जमान्यामध्ये समाज माध्यमांचा वाढता वापर तरुणांच्या हातामध्ये झालेला आहे. म्हणून तासन तास तरुण ती स्क्रीनवरती आपल्याला दिसतात आणि त्याच्यावरती जे जे येतं तेच आपल्याला खरं वाटतं, किंवा जे आपल्याला येतं ते आपण वाचतो किंवा वाचतही नाही, राठोड सरांना पाठवून देतो. अशा पद्धतीनं ते घडतं आहे. आणि म्हणून त्याच्याकडं आपण एक प्रसाराचं ते माध्यम आहे, त्याचाही उपयोग नीटपणानं आपण करून घेतला पाहिजे, परंतु त्यात न अडकता न गुंतता आपण मूळ पुस्तकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, मूळ कलाकृतीपर्यंत पोहोचलं पाहिजे. आणि त्याचबरोबर ही जी संवेदनशीलता आता नष्ट होत चाललेली आहे, याचं कारण मला असं वाटतं की तरुणाच्या हातापर्यंत आता साहित्य जात नाही, कविता संग्रह जात नाही, कविता संग्रह कादंबऱ्या जात नाही, कथासंग्रह जात नाही. कारण वेगवेगळ्या कथेंच्या मधून, कादंबरीच्या मधून मूल्य संस्कार देण्याचं काम लेखक करत असतो. आणि म्हणून हे वाचत तरुण वर्ग वाचत नाही, त्याच्यामुळं कदाचित त्यांच्यातली संवेदनशीलता कमी झाली की काय. म्हणून आज काही घडताना दिसतं, आपण कल्पनाही करू शकत नाही. कौटुंबिक नातेसंबंध असतील किंवा सामाजिक नातेसंबंध असतील, आपण कल्पनाही करू शकत नाही. अशा पद्धतीचं वास्तव आपल्या समोर येताना दिसतं आहे. आणि म्हणून जास्तीत जास्त लोकांपर्यंत साहित्य पोहोचलं पाहिजे, जास्तीत जास्त तरुण विद्यार्थ्यांपर्यंत, तरुणांपर्यंत कलाकृती पोहोचल्या पाहिजे, त्याचं वाचन त्यांनी केलं पाहिजे. कारण साहित्य ही समाजाला सुंदर समृद्ध करणारी गोष्ट आहे, नीतिमान करणारी गोष्ट आहे. आणि म्हणून साहित्याचा गौरव हा झालाच पाहिजे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी मला असं वाटतं आहे की अक्षरोदय साहित्य मंडळ आणि मातोश्री भागाबाई विठ्ठलराव डोंगरे प्रतिष्ठान उमरी यांच्या वतीनं हा अत्यंत महत्त्वाचा कार्यक्रम या ठिकाणी त्यांनी आयोजित केलेला आहे. कारण अशा कार्यक्रमांच्या मधून साहित्यिकांचा गौरव होतो, तो साहित्यिक, ती कलाकृती, त्याचं लक्ष समाजाचं त्या कलाकृतीकडे वेधलं जातं. आणि म्हणून हा पुरस्काराचा कार्यक्रम हा अत्यंत महत्त्वाचा आहे. कारण एक हिंदी कवी असं म्हणतो आहे, गंगा जिस्म धोती है पाप नहीं, गंगा जिस्म धोती है पाप नहीं, पाप सोच करती है जिस्म नहीं.
जिस्म नहीं.
आणि म्हणून आपल्याला सोच बदलणं गरजेचं आहे. तर साहित्यिक लेखक, कवी हे विचार बदलण्याचं काम करत असतात. लोकांच्या मनातली विसंगती, विषमता आणि विकृती नष्ट करण्याचं काम करत असतात. म्हणून लेखकांचा गौरव, कवींचा गौरव, साहित्यिकांचा गौरव हा अत्यंत महत्त्वाचा आहे. सर्व पुरस्कार प्राप्त लेखक, कवी, पत्रकार, शिक्षक या सर्वांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. आपल्या हातून आणखी उत्तम उत्तम कलाकृती निर्माण व्हावी, आपल्याला चांगलं आरोग्य लाभावं याच्यासाठी मी खूप खूप शुभेच्छा देतो. या कार्यक्रमामध्ये मला नागोरावजी डोंगरे सर, कवी चंद्रकांतजी चव्हाण, सदानंद प्रज्ञाधर सर या सर्वांनी या कार्यक्रमामध्ये मला सहभागी करून घेतलं आणि मला इथं व्यक्त होण्याची संधी दिली, त्याबद्दल मी सर्वांचे पुनश्च एकदा आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.